हाय सगळ्यांना. बघा, आज ब्लॉग घ्यायला खूप वेळ झालेला आहे आणि आजी बसलेली आहे इथे. चला, तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे मला. काहीतरी खायची वस्तू आणली आहे खूप सारी. काय आणलं आहे ग? मुरमुऱ्याचे लड्डू. हे बघा, काल नाही का मुरमुऱ्याचे लड्डू आणले खूप सारे आणि ढोकळ्याच्या पॅकेट घेऊन आले. हे बघा, ढोकळ्याचे किती पॅकेट आणले? एक, दोन आणि तीन, चार पॅकेट ढोकळ्याचे आणले आणि हे लाडू घेऊन आले. बघा, हे मुरमुऱ्याचे लड्डू. आणि आता मला लागलेली आहे भूक, तर मी आता आठवण आली मला, मी म्हटलं चला आता हे मुरमुऱ्याचे लाडू पण दाखव आणि खाऊन पण. आणि आता स्वयंपाक व्हायचा आहे माझ्यावाला, स्वयंपाक करत आहे. आत्ताच आली मी, किती वाजले? साडेआठ वाजता आली. आली लगेच चेंज वगैरे केला आणि भाजी मांडून दिली आहे. तर मी म्हटलं चला आता तुम्हाला दाखवावं हे लाडू. चला आता हे मी फोडून घेते. आणि लाडू खूप मस्त आहे आजी, खाते मस्त कुरकुरीत आहे मस्त. आता संक्रांत येत आहे जवळ, संक्रांतीला छान आहे हे मस्त लाडू वगैरे. चला आता भाजी तर मांडलीच आहे मी आणि आता मला टाकायचं आहे पोळ्या. आणि आता वाजले नऊ, यायलाच वेळ झाला मला दुकानातून. बघा इथे नऊ वाजलेले आहेत आणि आजीनं भांडे वगैरे घासून ठेवले. सकाळी भांडे होते टोपलीत ते पण लावले. आणि हे बघा दूध मोगऱ्याचे दाणे, याची भाजी वगैरे करते. आणि आता पहिले पोळ्या टाकून घेते. साई पण यायचंच आहे त्यांच्या येतपर्यंत. आता मी सकाळचा भात पण आहे आणि गोबीची भाजी पण आहे साईसाठी. साईला ती भाजी आवडत नाही, तर सकाळी गोबीची भाजी केली होती, ती भाजी पण आहे. आणि आता चला पहिले पोळ्या टाकून घेते मी आणि नंतर बोलू काय. आता माझा स्वयंपाक पण झालेला आहे <laughs> आणि इतकी भूक लागली आहे मला का काही विचारू नका, खूपच.
आणि तू काय लाडू खात आहे? बघा आरची लाडू खात आहे. आणि आता आणि सकाळी पण जेवण नाही केलं बराबर, सकाळचं पण जेवण वगैरे नाही झालं, काही नाही झालं. आणि आणि आता साहिलची वाट बघत आहे. भाजी आणि पोळी केली, स्वयंपाक पण झालेला आहे. आणि सकाळी बरंही नव्हतं वाटत, माझा चेहरा पण वाटत असेल तुम्हाला असं सुजल्यासारखा चेहरा वाटत आहे ना गं आरची? वाटत आहे ना?
थोडं.
कारण की बरंच नाही आहे. बरं म्हणजे माहिती नाही का झालं ते औषधीनं, माहिती नाही माझा चेहराच फुलून जाते. आता तर थोडा कमी वाटत आहे, तेव्हा तर सकाळी जास्त वाटत होता. सकाळचा कालचा ब्लॉगमध्ये बघाल तुम्ही माझा चेहरा कसा दिसत होता पूर्ण फुललेला. आता तरी थोडा उतरलेला आहे चेहरा. चला आता अशी भूक लागली बापरे.
तू जाऊ ना तर त्यांची वाट पाहून का करते?
अगं येईन बाळा ते आता.
ये ये येईन तर तुला चाटा चाटा येऊन बिन जा जा.
बघा आरची किती संतापून गेलेली आहे. जेवण कर म्हणते मला, वेळ आहे. चला आणि चला येऊ द्या त्याला साहिलला आणि नंतर जेवण करते.